आम्ही निंब तोडायला आलोय विरून मी. विराचं लय चाललं होतं कधीच लिंब तोडायला चाल, लिंब तोडायला चाल. आलो एकदाच लिंब तोडायला.
दे दे.
विरू खिशात घालते लिंबू. आम्हाला लोणचं घालायचं आहे लिंबाचं आता, है ना वीरा?
हम्म. आजी.
हम्म.
त्याचे काही नाही का रे?
काटे पाय नीट चाल.
अजून एक पाय.
इथं लिंब आहे पाय ना. आपण लोणचं घालायचं बरं का.
हा. आम्ही कुठं आहे?
हम्म?
आम्ही कुठं आहे?
लिंब आहे मस्त, मोठे मोठे लिंब आहे. हे पहा, लिंबाचं झाड लई मोठं आहे आमचं. विरा, किती झाले लिंब?
हम्म. दोन.
दोन का दहा?
दहा.
मी अजून पाच सहा सात तोडीते. हा.
माझ्या खिशात.
हा, तुझ्या खिशातच घे, माझ्याकडं नको देऊ. धर. लिंबाला रस एवढा आहे ना का बास. आम्ही लोणचंच घालणार आहे आता.
अजून घे. लोणचं?
हा, आपल्याला लोणचं घालायचं ना बाई.
हम्म.
हं.
थांब ना. घुसून. हम्म.
लिंबाचं झाड एवढं मोठं आहे, काटे लई टोचत या. काय करावं या काट्याला वा? टच टच काटे टोचत आहे.
अय आजी.
काय म्हणते बाई?
मी कुठं आहे पाय मध्ये.
कुठं?
मध्ये.
हा का? बस झाले का लिंब आता? लिंब आणले आता आम्ही घरी, घ काढून ठेवले. एवढ्याच लिंबाचं लोणचं घालून पाहिजे. लई पिवळे नाही आहे, थोडेच पिवळे आहे. आमच्या विरूला लिंबाचं लोणचं खायचं आहे, तिचंच लई चाललं हट्ट, लिंबाचं लोणचं कर, लोणचं कर. आहे ना बाई?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आमच्या वीरूला म्हणता येत नाही सबस्क्रायबर करा.
बाय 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 बाय, आपला सपोर्ट करा.
याच्या पुढचा व्हिडिओ आम्ही लवकरच टाकणार आहे. आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. Thank you, bye bye.